सर्वांना नमस्कार, जय श्रीकृष्ण. आपण सर्वप्रथम प्रार्थना म्हणूयात. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णं वंदे जगद्गुरुं. जय श्रीकृष्ण. आपण पाहत आहोत अध्याय तिसरा म्हणजेच कर्मयोग आणि आज आपण पाहणार आहोत श्लोक क्रमांक पाच. श्लोक पाहूयात. न हि कश्चित् क्षणमपि जातु तिष्ठत्य कर्मकृत् कार्यते ह्यवशः कर्म सर्वः प्रकृतिजैर्गुणैः सर्वः प्रकृतिजैर्गुणैः. श्लोकाचा अर्थ पाहूयात. न म्हणजे नाही, ही म्हणजे खचितच, कश्चित म्हणजे कोणीही, क्षणम म्हणजे एक क्षणभर, अपि म्हणजे सुद्धा, जातू म्हणजे कोणत्याही काळी, तिष्ठती म्हणजे राहतो, अकर्मकृत म्हणजे काहीतरी कर्म केल्या वाचून, कार्यते म्हणजे करण्यास भाग पाडले जाते, ही म्हणजे खचितच, अवशः म्हणजे असहाय्य होऊन, कर्म म्हणजे काम, सर्व म्हणजे सर्व प्रकारचे, प्रकृतिजय म्हणजे प्रकृतीपासून उत्पन्न झालेल्या, गुणैही म्हणजे गुणांनी. आणि या श्लोकाचा संपूर्ण अर्थ असा आहे, प्राकृतिक गुणांपासून प्राप्त केलेल्या गुणांनुसार मनुष्याला असहाय्यपणे कर्म करण्यास भाग पाडले जाते, म्हणून कोणालाही एक क्षणभर सुद्धा काही कर्म करण्यापासून परावृत्त होता येत नाही. आता आपण हा श्लोक थोडा समजून घेऊयात. आधीच्या श्लोकात भगवंतांनी सांगितले की मनुष्य कर्म केल्याशिवाय निष्कर्मतेला म्हणजेच योगनिष्ठेला प्राप्त होत नाही आणि कर्माचा फक्त त्याग केल्याने सिद्धीला म्हणजेच सांख्यनिष्ठेलाही प्राप्त होत नाही. या श्लोकात भगवंत सांगतात की कोणीही मनुष्य कोणत्याही वेळी काम न करता राहू शकत नाही, कारण सर्वजण प्रकृतीपासून उत्पन्न झालेल्या गुणांमुळे पराधीन असल्यामुळे कर्म करायला भाग पाडले जाते.
या श्लोकात प्राकृतिक गुणांमुळे प्राप्त झालेल्या कर्माचे वर्णन केले आहे. सतत क्रियाशील राहणे हा देहधारी जीवाचा प्रश्न नसून आत्म्याचा स्वभाव आहे. आत्म्याच्या उपस्थितीशिवाय शरीर हालचालही करू शकत नाही. भौतिक शरीर हे यंत्रवत आहे, जे आत्म्याद्वारे चालविले जाते. प्रकृती आणि पुरुष यांच्या संयोगातून मनुष्य जन्म होतो. प्रकृतीपासून जड शरीर निर्माण होते, तर पुरुषापासून आत्मा निर्माण होतो. आपले शरीर हे पंचमहाभूतांचे बनलेले आहे. प्रकृतीत असलेले तीन गुण म्हणजेच सत्व, रज आणि तम हे आपल्याला त्यांच्याकडे खेचत असतात. या गुणांमुळे मनुष्य कर्म करायला भाग पाडला जातो. सत्वगुण ज्ञान जोपासना करण्यासाठी उद्युक्त करणारा असतो. रजोगुण शरीराला क्रियाशील बनवतो आणि तमोगुण निष्क्रिय बनवतो. म्हणूनच कोणताही प्राणी एक क्षणभरही कर्म केल्या वाचून राहू शकत नाही. श्वास घेणे, बघणे, ऐकणे ही सर्व कर्म आहेत. आपली पाच ज्ञानेंद्रिये म्हणजेच डोळे, कान, नाक, जीभ, त्वचा सतत काहीतरी कर्म करत असतात. ही क्रिया सतत चालूच राहते. याशिवाय शरीरात आपल्या नकळत होणाऱ्या क्रियाही असतात. आपण काहीही न करायचं ठरवलं तरीही रक्ताभिसरण, श्वसन, पचन इत्यादी क्रिया सुरूच राहतात. काही न करता नुसतेच बसून राहावे तरीही मन इकडे तिकडे भरकटते, आठवते आणि कल्पना करत राहते. त्यामुळे आपल्या इच्छेप्रमाणे कर्माचा स्वीकार केला असता ते घडते आणि कर्म सोडल्याने त्याचा त्याग होतो असे होत नाही. जोपर्यंत जीव शरीराच्या आश्रयाने असतो तोपर्यंत मी कर्म सोडून देईन अथवा करीन हे म्हणणे मूर्खपणाचे आहे, कारण कर्म घडणे हे स्वभावतः गुणांच्या स्वाधीन आहे. कर्म शरीरातील गुणांनुसार उत्पन्न होत असल्यामुळे एखाद्याने मी कर्म करतो अथवा कर्माचा त्याग करतो असा अंतःकरणात अभिमान बाळगणे व्यर्थ आहे. आत्मा हा सतत क्रियाशील असतो व तो क्षणभरही थांबू शकत नाही. म्हणून आत्म्याला कृष्ण भावनेमध्ये संलग्न व्हावे लागत नाही, तर तो मायेच्या आधिपत्याखाली चालणारे कार्य करण्यास प्रवृत्त होतो. म्हणून आपण प्रकृती निर्मित त्रिगुणांच्या बंधनात अडकल्यामुळे परतंत्र झालो आहोत.
शरीराचा त्याग करून या बंधनातून कधीच सुटका मिळत नाही, कारण एका शरीरानंतर पुन्हा दुसरे शरीर मिळते. मग या शरीरापासून सुटका म्हणजेच मोक्ष कसा मिळवायचा आणि कर्मालाच कर्मयोगात कसे बदलायचे हे भगवंत आपल्याला पुढील श्लोकांमध्ये सांगतात. थोडक्यात या श्लोकाचा सारांश असा आहे, कर्म हे अनिवार्य आहे, कुणीही निष्क्रिय राहू शकत नाही. प्रत्येक जीव आपल्या गुणप्रकृतीनुसार कर्म करतो. अकर्मवाद म्हणजेच काहीही न करणे ही जीवनाची संकल्पना चुकीची आहे. जीवनाचे शाश्वत नियम कर्म करणे आवश्यक आहे आणि अनिवार्यही आहे. तसेच या श्लोकाचे आधुनिक जीवनातील महत्त्व पाहिले तर सक्रियता आणि उद्देश म्हणजेच आजच्या वेगवान जीवनात लोक काही वेळा थांबून राहणे किंवा आनंदासाठी काही न करणे हवे असते, पण हा श्लोक सांगतो की थोडा तरी प्रयत्न, कर्म किंवा सक्रियता आवश्यक आहे. निष्क्रियता फक्त अडचण निर्माण करते. तसेच स्वभावानुसार कर्म म्हणजे आपण कोणत्या कामात श्रेष्ठ आहोत हे आपल्या गुणांवर अवलंबून असते. आपले कौशल्य, स्वभाव आणि आवड लक्षात घेऊन काम करणे अधिक परिणामकारक ठरते. तसेच कर्तव्याची जाणीव म्हणजे प्रत्येकजण आपल्या सामाजिक, कौटुंबिक आणि व्यावसायिक जबाबदाऱ्या पूर्ण करणे आवश्यक आहे. हे फक्त स्वतःसाठी नाही, समाजासाठी देखील महत्त्वाचे आहे. आणि शेवटचे महत्त्वाचे आहे आत्मिक शांती. योग्य कर्म केल्यास मानसिक समाधान आणि आत्मिक शांती प्राप्त होते. निष्क्रिय राहणे किंवा टाळाटाळ करणे यामुळे ताण आणि चिंता निर्माण होतात. तसेच आधुनिक जीवनासाठी आपल्याला काय संदेश मिळतो तर कर्म करणे हे जीवनाचा नियम आहे. निष्क्रिय राहून काहीही साधता येत नाही. आपल्या गुणांनुसार योग्य कर्म करणे हे व्यक्तीच्या प्रगतीसाठी तसेच समाजाच्या प्रगतीसाठीही आवश्यक आहे. अशा प्रकारे आपण तिसऱ्या अध्यायातील पाचवा श्लोक समजून घेतला आहे. आता आपण समापन प्रार्थना म्हणूयात. योगेशं सच्चिदानंदौ वासुदेवौ व्रजप्रियं धर्मसंस्थापकौ वीरं कृष्णौ वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णौ वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णार्पणमस्तु. जय श्रीकृष्ण. धन्यवाद.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अध्यात्म वाटिका या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नवनवीन व्हिडिओजचे अपडेट्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.